मंडळी नमस्कार. walmik karad सध्या सोशल मीडियावरती एवढंच नाव ट्रेंडिंगमध्ये चालत आहे. मित्रांनो, आपण पाहतोय गेल्या 8 दिवसापासून सर्व नेते walmik karad यांचं एकमुखाने नाव घेत आहेत. त्यांच्यावरती चित्रविचित्र जे आहे ते आरोप केल्या जात आहेत. हा प्रकार किंवा santoshdeshmukh यांच्या हत्येमागं walmik karad यांचाच हात आहे असं खूप जणांनी जे आहे ते विधानसभेपर्यंत किंवा संसदेमध्ये सुद्धा नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू आहे तिथे सुद्धा हा मुद्दा मांडलेला आहे. मात्र मंडळी, या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्ट गौण राहते, ती म्हणजे अशी की walmik karad यांनी अद्याप पत्रकार परिषद घेऊन किंवा मीडियासमोर कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही आहे. आपल्यावरती एवढा मोठा आरोप होतोय तरीसुद्धा walmik karad गप्प का आहेत किंवा आत्तापर्यंत ते मीडियाच्या समोर का आले नाहीत, हा प्रश्न सध्या जोरदार सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. कारण आपल्यावरती एखादा गुन्हा दाखल आहे किंवा आपल्यावरती एवढे आरोप होत आहेत म्हटल्यानंतर व्यक्ती एकदा तरी सोशल मीडियाच्या समोर येऊन आपल्या क्लिअरन्स देतो. मात्र walmik karad हे अद्याप एकाही वेळेस सोशल मीडियाच्या समोर आलेले नाही आहेत. मग ते सोशल मीडियाच्या समोर का येत नाही आहेत किंवा त्यांनी हे गुन्हे केलेत का, अशी स्पष्टता त्यांच्याकडून कुठलीही आलेली नाही आहे. हां, मात्र त्यांच्या कार्यकर्त्यांनी जे आहे ते ठिकठिकाणी मोर्चे काढले आणि santoshdeshmukh यांना न्याय द्या, मात्र याच्यामध्ये walmik karad नाहीत हे सुद्धा त्यांनी वारंवार म्हटलेलं आहे. मात्र walmik karad याच्यावरती का गप्प आहेत हा प्रश्न सध्या सोशल मीडियामध्ये व्हायरल होतोय.